राधे राधे. तर आम्ही आलो होतो बघा आता फिरायला. तर कुठं फिरायला आलोय तुम्हाला सांगतो. हे बघा, महादेवाच्या दर्शनाला आलो होतो. आरोला सुट्टी होती. हो, हे बारीक बारीक लेकरं बघा कसे इथं खेळतायत. हे बघा, हे माझ्या भावाचा मुलगा छोटासा गोपाला. गोपाला, इकडे बघ. ए गोपाला, पिल्लू.
पप्पूकडे बघ ना. पप्पूकडे बघ.
ए ए.
तिकडे बघ ना, ते तिकडे.
त्याला बाहेर जायचं बघा. आणि बघा, रुद्र लगेच मला धरायला बघतोय. हे बघा, त्याला केस धरून वडायचे असतील माझे. हे एका धरलं बघा. हे बघा, धरले लगेच. सोड बाळा, सोड बा, गोपाला बी आलाय तिकडून. सोड ना. काढू हसतय पण. केस ओढून माझे बघा कसे ओढून घेतले केस. हे असं केलं हे छोट्या रुद्रानं. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.